डकोय समोर का निवडणुकीचे वारे चालू आहे आणि महायुतीतर्फे सन्मान्य आमचे राणेसाहेब उभे आहेत आणि ते शंभर टक्के अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील पण सावंतवाडी शहरामध्ये आमचा ऐंशी टक्के वोटिंग हे राणेसाहेबांना होण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या दोन मेला सावंतवाडीत मायातीतील सर्व घटक पक्ष व सावंत शहरातील नागरिक यांच्या वतीने महारॅलीचं आयोजन केलेलं आहे ही रॅली ऑफिस ऑफिसकडनं दोन तारीखला पाच वाजता इथनं निघेल आणि पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये फिरे आणि यातून आम्ही लोकांना संदेश देऊ साहेबांनी केलेली आजपर्यंत चाळीस वर्षातली कामं सन्मानिय दीपक केसरकरांनी केलेली कामं आणि सन्माननीय मोदी साहेबांनी देशासाठी केलेलं काम या रॅलीतनं जेव्हा आम्ही फिरू तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचू आणि मी आवाहन करतो नागरिकांना की देश ही जी निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे त्याच्यामुळे या रॅलीत नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा असे मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो आणि सावंतवाडी शहरामध्ये त्यावेळी ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के आम्हाला वोटिंग मिळायचं कारण म्हणजे आम्ही केलेले सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना हे सन्मान्य केसरकर साहेब सन्मान्य रंग चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे बॅरिस्टर नागपेचं नूतनीकरण अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत सावंतवाडीजी ताण ही मायुतीच्या सरकारने भागवलेली आहे त्याच्यामुळे या रॅलीलासुद्धा थोडं प्रतिसाद मिळेल यात कोणती शंका नाही आणि शंभर टक्के आम्ही राणेसाहेबांना ऐंशी टक्क्याच्या उभार आम्ही इथं प्लस करू यामध्ये सन्मानिय दीपकबाई केसरकर हे निश्चितपणे असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघेल इकडनं मिलागडी शाळेकडनं पूर्ण बाजारपेठ चिताराडी आणि गांधी चौकात शहरातली नागरिक सहभाग होणार म्हणजे तालुक्याची रॅली नाही आहे ही शहरापुरती रॅली आहे शहरातले नागरिक आणि चौर बाहेर कार्यकर्ते सहभागी होणार रॅलीत कमी ते एक हजार प्लस कार्यकर्त्यांनी नागरिक सहभागी